नमस्कार, आपण पाहतात Learn with Joy with CN Patil YouTube channel. या चॅनलवर आपण नेहमी फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतात आणि तेही खात्रीशीर अशा प्रकारचे व्हिडिओच्या माध्यमातून माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मी करीत असतो. आज आपण एक नवीन माहितीचा व्हिडिओ बघणार आहोत, तो म्हणजे वनरक्षक भरती जी काही होत असते त्या भरतीकरिता शैक्षणिक पात्रता काय असावी, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कसं असतं, अभ्यासक्रम काय असतो आणि वयोमर्यादा काय असते, वेतन कुठपर्यंत असतं आणि प्रमोशन कुठपर्यंत होत असतं. तर अशा प्रकारची माहिती आजच्या या व्हिडिओमधून बघणार आहोत. विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा माहितीपूर्ण अशा प्रकारचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आवडल्यास निश्चित लाईक करा, शेअर करा. तत्पूर्वी तुम्ही पहिल्यांदाच चॅनलला भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करण्याची आठवण ठेवा मित्रांनो, कारण तुमच्यासाठी मी नवनवीन माहितीचे व्हिडिओ घेऊन येत असतो. हा, जर समजा तुम्ही एकदा चॅनलला भेट दिली असेल आणि चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर पुन्हा करण्याची आवश्यकता नाहीये मित्रांनो. तर बघूया आपण वनरक्षक पदासाठी काय शैक्षणिक पात्रता असते आणि इतर जे काही तत्सम बाबी आहेत त्यांची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून मिळवणार आहोतच. वनरक्षक पदासाठी सुरुवातीला शैक्षणिक पात्रता काय असावी त्याची माहिती. 12वी विज्ञान विषय घेऊन उत्तीर्ण असला पाहिजे किंवा 12वी गणित घेऊन उत्तीर्ण असला पाहिजे किंवा 12वी भूगोल घेऊन उत्तीर्ण असला पाहिजे किंवा 12वी अर्थशास्त्र घेऊन उत्तीर्ण असला पाहिजे. एकंदरीत हे सगळा क्रायटेरिया जर आपण पाहिला तर 12वी विज्ञान आणि गणित हे सायन्समध्ये असतात, म्हणजे 12वी सायन्स पास असणं आवश्यक आहे. किंवा भूगोल हा सायन्सलाही असतो, आर्ट्सलाही असतो आणि म्हणून आर्ट्स पास असलेला विद्यार्थी परंतु भूगोल असेल त्याचा तर तो विद्यार्थी सुद्धा या पदासाठी अर्ज करू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अर्थशास्त्र. अर्थशास्त्र आर्ट्स शाखेमध्ये पण असतो आणि वाणिज्य शाखेमध्ये पण असतो, म्हणून 12वी कॉमर्सचा विद्यार्थी सुद्धा याच्यासाठी अप्लाय करू शकतो. परंतु जे विषय इथं दिलेले आहेत ते विषय त्याने घेऊन त्याची 12वी पास असणं आवश्यक आहे. तसंच ST संवर्गासाठी अनुसूचित जमाती या कॅटेगरीसाठी 10वी पास असला तरी सुद्धा तो विद्यार्थी वनरक्षक पदासाठी अर्ज करू शकतो. माजी सैनिक असेल तर माजी सैनिकाला सुद्धा 10वी पासची अट आहे.
त्याच्यानंतर वनरक्षक पदासाठी शारीरिक पात्रता काय असावी लागते, कारण लेखी परीक्षा किमान 45% म्हणजे 54 मार्कांनी पास झालं तर तुम्हाला शारीरिक म्हणजे चाचणीसाठी ग्राउंडसाठी बोलावलं जातं. तर ती शारीरिक पात्रता काय असावी? पुरुषांसाठी उंची 163 सेंटीमीटर, छाती न फुगवता 79 सेंटीमीटर आणि फुगवून 5 सेंटीमीटर जास्त, ही कमीत कमी, आणि वजन उंचीच्या योग्य प्रमाणात, आणि धावणे जे काही असतं त्याच्यासाठी 5 किलोमीटर धावावं लागतं. लेडीजसाठी उंची 150 सेंटीमीटर, वजन उंचीच्या योग्य प्रमाणात आणि धावण्याचं 3 किलोमीटर अंतर पार करावं लागतं. त्याच्यासाठीचा चार्ट आपण पुढे बघणारच आहोत. त्याच्यानंतर पुढची पात्रता वनरक्षक पदासाठी शारीरिक पात्रतेमध्येच पुरुष SC आणि ST कॅटेगरीसाठी उंची 152.5 सेंटीमीटर, छाती न फुगवता 79 सेंटीमीटर, फुगवून 5 सेंटीमीटर जास्त, वजन उंचीच्या योग्य प्रमाणात. स्त्री SC आणि ST उंची 145 सेंटीमीटर, वजन उंचीच्या योग्य प्रमाणात असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर पुढच्या याच्या माहितीकडे आपण वळणार आहोत, ते म्हणजे शारीरिक चाचणीचं गुणांकन कसं असतं. पुरुषांसाठी जे 5 किलोमीटर धावणं आहे त्याच्यासाठीचं गुणांकन कसं असणार आहे? 17 मिनिट किंवा त्यापेक्षा कमी वेळेत तुम्ही धावलात तर 80 गुण मिळतील. 17 मिनिटपेक्षा जास्त 18 मिनिटापेक्षा कमी तर 70 गुण मिळतील. 18 मिनिटापेक्षा जास्त 19 मिनिटापेक्षा कमी 60 गुण मिळतील. 19 मिनिटापेक्षा जास्त 20 मिनिटापेक्षा कमी 50 गुण. 20 मिनिटापेक्षा जास्त तर 21 मिनिटापेक्षा कमी 45 गुण. 21 मिनिटापेक्षा जास्त 22 मिनिटापेक्षा कमी 40 गुण. 22 मिनिटापेक्षा जास्त तर 23 मिनिटापेक्षा कमी 35 गुण. 23 मिनिटापेक्षा जास्त आणि 24 मिनिटापेक्षा कमी 30 गुण. 24 मिनिटापेक्षा जास्त आणि 25 मिनिटापेक्षा कमी 25 गुण. त्याच्यानंतर 25 मिनिटापेक्षा जास्त 26 मिनिटापेक्षा कमी 20 गुण. 26 मिनिटापेक्षा जास्त 27 मिनिटापेक्षा कमी 15 गुण. 27 मिनिटापेक्षा जास्त 28 मिनिटापेक्षा कमी 10 गुण. 28 मिनिटापेक्षा जास्त 29 मिनिटापेक्षा कमी 5 गुण. आणि जर समजा 29 मिनिटापेक्षा जास्त आणि 30 मिनिटापेक्षा कमी एवढा कालावधी लागला तर त्याला 0 गुण हे देण्यात येतात. त्याच्यानंतर आता हे पाहिलं आपण पुरुषांच्या बाबतीत 5 किलोमीटर, अशाच गुणांकनाचा एक चार्ट जो आहे तो महिलांच्या बाबतीत आहे 3 किलोमीटर. इथं चुकीने 5 किलोमीटर झालेला आहे, तर ते महिलांसाठी फक्त 3 किलोमीटर आहे. 12 मिनिट किंवा त्याच्यापेक्षा कमी 80 गुण, 12 मिनिटापेक्षा जास्त 13 मिनिटापेक्षा कमी 70 गुण, 13 मिनिटापेक्षा जास्त 14 मिनिटापेक्षा कमी 60 गुण, 14 मिनिटापेक्षा जास्त 15 मिनिटापेक्षा कमी 50 गुण, 15 मिनिटापेक्षा जास्त 16 मिनिटापेक्षा कमी 45 गुण, 16 मिनिटापेक्षा जास्त 17 मिनिटापेक्षा कमी 40 गुण, 17 मिनिटापेक्षा जास्त 18 मिनिटापेक्षा कमी 35 गुण, 18 मिनिटापेक्षा जास्त आणि 19 मिनिटापेक्षा कमी 30 गुण, 19 मिनिटापेक्षा जास्त 20 मिनिटापेक्षा कमी 25 गुण, त्याच्यानंतर 20 मिनिटापेक्षा जास्त आणि 21 मिनिटापेक्षा कमी 20 गुण, 21 मिनिटापेक्षा जास्त 22 मिनिटापेक्षा कमी 15 गुण, 22 मिनिटापेक्षा जास्त 23 मिनिटापेक्षा कमी 10 गुण, 23 मिनिटापेक्षा जास्त 24 मिनिटापेक्षा कमी 5 गुण आणि 24 मिनिटापेक्षा जास्त आणि 25 मिनिटापेक्षा कमी असेल तर 0 गुण दिले जातात. ही शारीरिक चाचणी जी आहे ती 80 मार्कांची असते, पुरुषासाठी सुद्धा आणि स्त्रियांसाठी सुद्धा. तर याच्यासाठी हा गुणांकनाचा चार्ट आपल्याला दिलेला आहे. याच्यावरून तुमची प्रॅक्टिस किती जोरदार असणं आवश्यक आहे आणि किती गुण तुम्ही मिळवणं आवश्यक आहे ते तुम्हाला याच्या चार्टवरून लक्षात येईल. आता परीक्षा असते लेखी परीक्षा. लेखी परीक्षेचं स्वरूप नेमकं काय असतं ते बघूया. लेखी परीक्षा ऑनलाईन वेळ 90 मिनिटं असतात. याच्यामध्ये थोडंफार व्हेरिएशन असू शकतं, प्रत्येक वेळेस काहीतरी क्रायटेरिया बदलेल. आम्ही 2023 साठी हा क्रायटेरिया होता. काही वेळेस हे पेपर फुटीचे प्रकार होतात किंवा अजून काहीतरी मधलेच प्रकार असल्यामुळे वेळोवेळी शासन काय असतं निर्णय बदलू शकतात. तर 2023ला मात्र लेखी परीक्षा ऑनलाईन होती, 90 मिनिटांचा वेळ होता, 1.5 तासांचा. लेखी परीक्षा 120 गुणांची असते आणि शारीरिक 80 गुण, तुम्हाला सांगितलं धावणे वगैरे त्याच्यासाठी 80 गुण होते. लेखी परीक्षा 120 गुणांची, अशी एकूण 200 गुणांची यांची परीक्षा होते. लेखी परीक्षा मात्र 10वीच्या अभ्यासक्रमावर आधारित असते. एकूण 60 गुण असतात आणि 120 मार्क असतात, म्हणजे एका प्रश्नाला 2 मार्क या ठिकाणी असतात. निगेटिव्ह मार्किंग नाही. याच्यामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये व्हेरिएशन असतं. 2022ची जी काही परीक्षा झालेली होती त्याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग होते, म्हणजे एक प्रश्न जर चुकला तर 0.5 म्हणजे अर्धा मार्क कमी व्हायचा. पण 2023 मध्ये जी काही परीक्षा घेतली वनरक्षक पदासाठी त्याच्यामध्ये मात्र निगेटिव्ह मार्किंग नव्हती. मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे, ते सुद्धा 10वीच्या पातळीवर. लेखी परीक्षेत किमान 45% म्हणजे 54 गुण मिळवणं आवश्यक आहे, तर तुम्ही शारीरिक परीक्षेसाठी पात्र होतात. जर समजा तुम्हाला 54 मार्कांपेक्षा कमी मार्क्स मिळाले तर तुम्हाला पुढची शारीरिक जी काही चाचणी आहे ती देता येत नाही, म्हणजे तुम्ही तिथूनच बाद होतात. आणि म्हणून आपल्याला शारीरिक चाचणी द्यायची असेल तर किमान 54 गुण मिळवणं इथं लेखी परीक्षेमध्ये आवश्यक आहे. 45% म्हणजे किमान 54 गुण. तर अशा पद्धतीने ही परीक्षेचं स्वरूप होतं आणि किती गुण मिळवणं हे आवश्यक आहे ते आपल्याला या ठिकाणी मी सांगितलं. वनरक्षक पदासाठी भरतीचा अभ्यास म्हणजे या भरतीसाठी अभ्यासक्रम काय असतो तर आपण बघणार आहोत कोणते कोणते विषय असतात, त्या विषयाचे किती प्रश्न असतात आणि त्यांना किती गुण दिले जातात. तर याच्यामध्ये पहिलं बघूया आपण सामान्य ज्ञान असेल. महाराष्ट्र सामान्य ज्ञानामध्ये महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्राचा इतिहास, हवामान, जैवविविधता, वन्यजीव, पर्यावरण संतुलन, कारण वनरक्षकाला याच गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत आणि म्हणून याच्यावर 15 प्रश्न असतात आणि ते 30 गुणांसाठी विचारले जात असतात, एक प्रश्न 2 गुणांना. त्याच्यानंतर दुसऱ्या विषयामध्ये बौद्धिक चाचणी असते. बौद्धिक चाचणीमध्ये बुद्धिमत्ता आणि गणित, अंकगणित वगैरे अशा प्रकारे असते. याच्यामध्ये सुद्धा 15 प्रश्न असतात आणि 30 गुण असतात.
त्याच्यानंतर पुढचा विषय आहे मराठी व्याकरण. मराठी व्याकरणाला सुद्धा 15 प्रश्न आहेत, 30 गुण आहेत. आणि दुसरं चौथं इंग्रजी व्याकरण, याला सुद्धा 15 प्रश्न आहेत आणि 30 गुण त्याला आहेत. म्हणजे असे झाले तुमचे 60 प्रश्न आणि 120 गुण. अशा पद्धतीने ही लेखी परीक्षा 60 प्रश्नांची आणि 120 गुणांची तुमच्या पुढे असते. वनरक्षक पदासाठी वयोमर्यादा काय असते? तर 18 ते 25 वर्ष ही वयोमर्यादा आहे आणि कॅटेगरीसाठी जेवढे जे काही शासनाचे शिथिलक्षम वय दिलेलं आहे ते या ठिकाणी असणारच आहे. त्यानंतर वनरक्षक पदासाठी वेतन काय आहे? साधारणतः 25,000 ते 30,000 पर्यंत पहिलं वेतन हे जात असतं 7व्या वेतन आयोगानुसार. त्याच्याच बरोबरीने अधिक महागाई भत्ता आणि इतर नियमाप्रमाणे सगळे काही जे काही भत्ते असतात ते देय असतात. आणि दर 3 वर्षांनी अंतर्गत डिपार्टमेंट अंतर्गत परीक्षा होत असते, त्याच्यावर तुम्ही जर यशस्वी झालात तर तुम्हाला प्रमोशन याच्यामध्ये दिलं जात असतं. तर अशा पद्धतीने ही माहिती आपण मिळवली. आपल्याला माहिती आवडल्यास निश्चितच लाईक करा आणि मात्र तुमच्यापर्यंत ही माहिती मर्यादित ठेवू नका. तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, त्या ठिकाणी थांबूया. पुन्हा अशाच नवीन माहितीच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत थांबतो. Thank you.